बघू थांब, फुल धुकं धुकंच धुकं. तेव्हा चिंटू चिंटू मोबाईल मध्ये मी आणि पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि चिंटू पिंटू, मी मस्तपैकी गरमागरम चहा आणि भजी मागवलेली आहे आणि तिचीच वेट करत आहोत आणि मग ते खाऊन आम्ही घरी जाऊ. आणि ते एक डॉगी आहे, दिसतोय की नाही काय माहिती, तो बघा.
अजून पाहिजे?
नाही, आणि एक पार्सल सांगितले.
नाही म्हणलं, अजून पाहिजे का इथे टेबल?
हो हो, नाही. आणि ही बघा गरमागरम भजी आलेली आहे आणि करा चला सर्वांनी सुरुवात. गरमागरम भजी त्या सर्वांनी खायला. हे बघा काय सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि बघा गडावर तिथे, हे बघा गडावर रोपवे आणि रोपवेची लाईट आणि हे आहे raigad. किती सुंदर दिसत आहे, छानपैकी टकमकतो. आणि हे बघा धबधबा पण दिसत आहे इथला, छानपैकी खूप सुंदर दिसतो. हो, खूप सुंदर दिसतोय. हे बघा रोपवे, धबधबा, टकमकतो, खूप सुंदर दिसतोय. आणि ही आहे आमची चहा, गरमागरम चहा. प्लेट जरा खराब झाले पण चहा छान दिसते. नाही पिऊ हॉटेलमधून बोलते, सर्वांनी चहा प्यायला या. हे ना या?
नाही.
नाही. जाता जाता लुक किती सुंदर दिसतोय ना. आणि बघा आता धबधबा ना क्लिअर दिसतोय, हे बघा. आणि हा आहे नाका. निघत आहोत आयन, निघत आहोत आम्ही आणि पप्पा वाट बघत आहेत.
हे बघ ना कॉर्नरला कसं ना.
हा.
आयन थांब जरा, मागे नको जाऊ गाडीच्या, थांब जरा. आणि हे बघा काय ढग येत आहेत ना खाली, रायगडावरून खाली उतरत आहेत धावते ढग, हे धावते सुंदर ढग. आणि आम्ही निरोप घेत आहोत आता इथला.
The sky is falling.
Oh yes, the sky is falling.
Falling.
<laughs> अगदी सुंदर.
मम्मा, ते तिला वाटतंय तिला घरी.
आणि आणि आम्ही पोहोचलेलो आहोत गावामध्ये. मम्मी पकडा त्याला. हा अगं आता दिसत नाहीये का एवढं? मामा आणि ओंकार चाललेले आहेत चिंबोऱ्यांना, चिंबोऱ्यांना. ह्याला नाही, ह्याला नाही, जांभळकोंड्यात. जा जा जा, भेटू दे, भेटू दे देव बाप्पा भेटू दे. आम्ही गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि छान मस्त वाटलं, एकदम मजा आली. आणि सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा झाला की मामा चाल गेलाय, आताच बघितलं व्हिडिओमध्ये चिंबोऱ्यांना. तर खूप मस्त मस्त चिंबोऱ्या मिळणार आहेत आणि देवकरो खूप मिळाव्या, कारण मला खूप घेऊन जायचे. आमचे 3 घरं आहेत, सो भेटू दे जास्त. यो राज आणि स्वामी.
चला आपण इथे.